आणि मग या कृतीवर विश्वास बसला की मनबुद्धी, श्रद्धा, भक्ती एकवटतात आणि आमच्या सगळ्या इच्छा फलद्रूप होतात. आता त्याच्या पुढची तिसरी पायरी आहे. मग इतकंच बस का? नाही, पुढची अजून एक पायरी आहे आणि ती आहे आचरण उपासना. म्हणजे एक पहिली पाठ उपासना, दुसरी अर्थोपासना आणि तिसरी आचरण उपासना. म्हणजे जे म्हणतोय, जे पाठ केलं आहे, ज्याचं पारायण करतो, ज्याचे आवर्तनं करतो, त्याचा अर्थ कळाला आहे, पण पुढे आता त्याप्रमाणे आचरण करणे आहे. या तीन पायऱ्या आहेत. आता हे पण उदाहरणाने पाहू, म्हणजे आपल्याला नक्की कळेल. आता पुढचे मला वाटते 98व्या किंवा 99वा जो श्लोक आहे साधारण विष्णुसहस्त्रनामातला, त्याच्यात दोन नाव एकत्र आलेले आहेत. पेशलो दक्षो, अक्रूर पेशलो दक्षो. तर पहा, ही दोन नाव आहेत, एक पेशल आणि दुसरा दक्ष, विष्णूचेच नाव आहे. पेशलचा अर्थ आहे कोमल, ज्याचे वागणे, बोलणे, मन, वाणी, शरीर कोमल आहे, मृदू आहे, मुलायम आहे, सगळ्याच अर्थानं तो कोमल आहे. तर ही अर्थ उपासना करता करता हळूहळू आमच्यातही ती कोमलता, ती कोवळीकता मनात बुद्धीत येऊन कृतीत उतरली पाहिजे. तर पेशलो म्हणण्याला अर्थ आहे. म्हणजे पहिले पेशल हा शब्द आम्ही वाचला, हळूहळू पारायण केलं, पुढे त्याचा अर्थ कळाला. आता काय, तर हा पेशल शब्द, हे भगवंताचं नाम, हे आम्हाला आमच्या वागण्यात, आमच्या कृतीत, आमच्या बुद्धीत, आमच्या मनात ही कोवळीकता उतरली पाहिजेच. तर आम्ही विष्णू सहस्त्रनामामध्ये पेशलो किंवा पेशल हे त्याचं नाव घेतलं, ही उपासना पूर्ण झाली. आता दुसरं नाव पहा, दक्ष, लगेच आहे त्याच्या बाजूला, पेशलो दक्षो. दक्ष म्हणजे ही कोमलता जपता जपताच दरवेळी, दर क्षणी, प्रत्येक कामात, विषयात, विचारात, बोलण्यात दक्ष राहावे लागेल. म्हणजे जी कृती आम्ही करतो त्या कृतीमध्येच आम्ही 100% पाहिजे. नाही तर खूपदा असं होतं की नाही, आम्ही काहीतरी काम करतोय, हाताने काम होतंय, लक्ष दुसरीकडेच आहे, असं नको. म्हणजे 100% अवधान त्याच गोष्टीकडे, मग ती विचाराने असेल, मनाने असेल, बुद्धीने असेल, हाताने असेल, कशाने असेल, कुठल्याही अवयवांनी, तरीसुद्धा 100% आमचं अवधान त्याच गोष्टीत पाहिजे.
ही उपासना अशीच उत्तरोत्तर वाढत गेली. म्हणजे पहिले पाठोपासना केली आम्ही, नंतर अर्थोपासना केली, वेळ लागेल याला निश्चित, पण तरीसुद्धा या पायऱ्या आम्ही चढत गेलो. पाठोपासना झाली, अर्थोपासना झाली, आचरण उपासना झाली. तर काय होतं हो? तर काय होतं? काय माझं नुसतं संसारातलं एखादं काम होतं आहे फक्त? माझी एखादी इच्छा पुरी होते? किंवा माझ्या संसारात म्हणजे पती पत्नीमधल्या एखाद्या गोष्टी पूर्ण होतात पुढच्या जाऊन, आम्हाला हे मिळवायचे, ते मिळवायचे, घर घ्यायचे, बंगला घ्यायचा आहे, गाडी घ्यायचे, किंवा मुलांच्या बाबतीतल्याच गोष्टी पूर्ण होतात का? एवढंच फक्त याचा उपयोग आहे का? हीच याची फलश्रुती आहे का? कुठल्याही ग्रंथाची बरं का, कुठलाही ग्रंथ, कुठलाही स्तोत्र, कुठलाही मंत्र, याची फलश्रुती एवढीच आहे का? तसं नाही बरं. पण माझे गुरु <clears throat> परमपूज्य स्वामी वरदानंद भारती म्हणतात त्याप्रमाणे आपण या तीन पायऱ्या पार करू लागलो, तिन्ही पायऱ्यातून जायला लागलो तर काय होतो? व्यक्तीचा अभ्युदय होतो, समाजाची उन्नती होते व देशाची प्रगती होते. किती आहे ना, माझ्या घरी बसून मी एखादं नाम घेते ईश्वराचं, माझ्याच घरात बसून फक्त त्याचं नाम घेते, तर काय होतं मला कळतच नाही आहे. मी फक्त नाम घेते. हां, सजगपणे घेतल्यावर न कळत काय व्हायला लागलं आहे, माझा तर अभ्युदय होतो, म्हणजे माझी प्रगती तर होते, पण कळत नाही माझ्या कुटुंबाचंही होतं कल्याण. ज्या समाजात मी राहते, ज्या गावात राहते, ज्या राज्यात राहते, ज्या देशात राहते, उत्तरोत्तर याची प्रगतीच होत जाते फक्त आमच्या नाम घेण्याने नुसत्या. कारण ते झिरपत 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 आमच्या आचरणात येतच. तितकी श्रद्धा ठेवली ना, आणि प्रत्येकाच्या आचरणात जर हा चांगुलपणा आला तर तुम्हीसुद्धा म्हणू शकाल का नाही माझ्या समाजाचं आणि माझ्या देशाचं कल्याण होणार? म्हणजे देशाच्या कल्याणासाठी माझं एक नाम घेणं तितकंच कारणीभूत आहे. म्हणजे मीसुद्धा देशाचा एक नागरिक म्हणून एका बसल्या जागेवरून माझा देश चांगला घडवू शकते. अजून देशप्रेम, देशप्रेम म्हणजे काय असतं? ज्या मातीत मी राहते, ज्या मातीने मला जन्म दिला आहे, वाढवलं आहे, इथलंच पाणी मी पिते, इथलंच अन्न खाते, इथलाच वायू मी घेते, इथलंच ऑक्सिजन मी घेते, सगळं सगळं इथंच होतं. तर हिच्यासाठी काही चांगलं करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे, हो की नाही? म्हणून सावरकर म्हणतात की नाही, देह आणि देव ह्याच्यातला जो प्रवास आहे ना, तो देशातून आहे. मी देहात आले, मी जन्मले, मी देहात आले, मला देवाकडे जायचं आहे, तो कुठून जाता येईल हो? मार्ग कुठून आहे आम्हाला सगळ्यांना? या देशाचाच मार्ग आहे ना, हीच आधारभू आहे आम्हाला. तर असो, आता पहा, विष्णुसहस्त्रनाम मंत्रमय आहे, त्यात मंत्रशक्ती आहे, हो की नाही? अर्थशक्ती आहे, मंत्रशक्ती आहे, म्हणजे दोन शक्ती आहेत, एक यातली अर्थशक्ती आणि एक दुसरी यातली मंत्रशक्ती. ही ईश्वराची भीष्माचार्यांनी केलेली निष्काम स्तुती आहे. स्तोत्र आपण जी म्हणतो ती आहे स्तुती. स्तोत्र म्हणजे काय? ती भगवंताची स्तुती आहे. आता आपण जसं पाहिलं की मंत्रमय आणि अर्थमय अशा दोन शक्ती आहेत, तशा स्तुती पण दोन प्रकारच्या आहेत. तर पहिली आहे सकामस्तुती, दुसरी आहे निष्कामस्तुती. काहीतरी पाहिजे म्हणून पहिली सकामस्तुती आहे. गजेंद्र मोक्ष बघा, सकामस्तुती आहे. तर विष्णुसहस्त्रनाम ही निष्कामस्तुती आहे. या निष्कामस्तुतीचे पण पुन्हा पुन्हा दोन प्रकार आहेत. सकाम आणि निष्काम असं म्हणल्यावर या निष्काम स्तुतीचे पण दोन प्रकार आहेत. यातली एक आहे तत्वप्रधान स्तुती. तत्वप्रधान, तत्व समजून घ्यायचं आहे, तत्व मुख्य आहे, तत्वाचं ज्ञान घ्यायचं आहे, तर ही आहे तत्वप्रधान स्तुती, जी शुकाचार्य ब्रह्मदेवानी केली. आणि दुसरी आहे साधना प्रधान स्तुती, म्हणजे साधना मुख्य आहे त्या भगवंताकडे जाताना, आणि ही साधना करता करता जी सुचलेली आहे, स्फुरलेली आहे, गायलेली आहे, म्हटलेली आहे, ती स्तुती म्हणजे साधना प्रधान स्तुती, जी केली कुंतीनी, प्रल्हादानी, राजा अंबरीशानी आणि पृथ्वीराजांनी. म्हणजे अशा खूप आहेत. म्हणजे भागवतात तर अशा अप्रतिम 42 स्तुती येतात, शुकस्तुती, वेदस्तुती वगैरे वगैरे. आद्य शंकराचार्य या विष्णुसहस्त्रनामाच्या स्तुतीबद्दल म्हणतात, ही स्तुती मूलगामी चिंतन करणारी, विश्वव्यापी मानवधर्म, हिंदू धर्माचे सर्वांगाने, सर्वार्थाने आणि साकल्याने निरूपण करणारी आहे. पहा, एकच अंग नाही आहे हिला. हे स्तोत्र, नाम, धर्म, तत्वज्ञान, फक्त हे जे स्तोत्र आहे याच्यातले जे नाम आहेत हे काय काय देतात आम्हाला, काय काय शिकवतात, काय काय सांगतात, यातून काय काय घ्यायचं आहे, कुठल्या कुठल्या गोष्टीचं मार्गदर्शन हे करतात. तर आद्य शंकराचार्य म्हणतात की हे नाम धर्म, तत्त्वज्ञान, अध्यात्म, व्यवहारज्ञान, नीतिमत्ता, जीवनमूल्य, नीतिमूल्य, कर्मकौशल्य व मोक्षाचे रूप आहे. तर अशा या गुणवाचक नामाचे चिंतन करताना तसे आचरण करण्याचा प्रयत्न करू व आचरण करता करता त्या रूपवाचक नामाचे रूप प्रत्यक्ष डोळा भरून पाहू. कैक जन्म लागले तरी ही इच्छा जन्मोजन्मी तशीच ठेवू. त्या श्रीकृष्णाचे रूप प्रत्यक्ष पाहू व डोळ्यात, मनात, हृदयात साठवून घेऊ. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. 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 ओम नमो भगवते श्री वासुदेवाय.